नमस्कार. कोल्हापूर महानगरपालिका 2026ची सार्वत्रिक निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे आणि कोल्हापुरामध्ये या रणधुमाळीशीच संदर्भातली प्रस्थापितांच्या विरोधातली तिसरी आघाडीचा जन्म झालेला आहे. यामध्ये वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, शरदचंद्र पवार गट, तसेच BRSP या सर्वांचं एक संयुक्त संयुक्त आघाडी. या अनुषंगानं वंचित बहुजन आघाडीनं हा तिसऱ्या आघाडीचा प्रयोग इथं आरंभलेला आहे. कोल्हापुरातल्या लोकांना, मतदारांना खरोखरच हा तिसरा फॅक्टर किंवा तिसरी आघाडी ही खरोखरच त्यांना मत परिवर्तन करण्यासाठी आणि सत्तेतलं परिवर्तन करण्यासाठी ही खरोखरच चॅलेंजिंग किंवा ही खरोखरच सुवर्णसंधी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून इथं आणून दिलेली आहे कोल्हापुरामध्ये, असं मला वाटतं. तर याच अनुषंगानं आपल्या बरोबर वंचित बहुजन पक्षाचे अधिकृत उमेदवार, प्रभाग नंबर 18चे अधिकृत उमेदवार माननीय अमित पांडुरंग नागटिळे साहेब आपल्यासोबत आहेत. तर पुन्हा एकदा मी साहेबांचं स्टुडिओमध्ये स्वागत करतो. तर साहेब, मी पहिल्यांदाच आपल्याकडे येऊ इच्छितो आणि मला एक सरळ तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे की आपण समाजकार्याकडे कसे वळलात?
मुळात विद्यार्थी दशेपासून <clears throat> समाजकार्याची, सामाजिक कार्याची आवड असल्याकारणाने गेले 20 वर्ष, 15 वर्ष विद्यार्थी दशेपासून सामाजिक कार्यात आम्ही सामाजिक उपक्रम घेणे, प्रभागामध्ये सामाजिक उपक्रम राबवणे अशा पद्धतीचं काम आम्ही करत होतो आणि आजपर्यंत हे प्रभागामध्ये सामाजिक कार्यापासून राजकीयपर्यंत आतापर्यंतचा हा आपला सगळा असा प्रवास आहे.
प्रस्थापित पक्ष आहेत एकीकडे, तर मग इकडे न वळता मग वंचितच का साहेब?
मुळात प्रस्थापित भाजप, काँग्रेस आणि इतर पक्ष जे की आपापल्या लालसेपोटी या कामामध्ये ते सक्रिय दिसत आहेत आणि आजपर्यंत त्यांनी कुठल्याही तळातील घटकाला प्रस्थापित पक्षाने अजिबातच संधी दिली नाही. त्या तिथल्या या स्थानिकाला, मोलमजूर मजुरी करणाऱ्याला आणि तळातील घटक <clears throat> त्याला संधी देणारा पक्ष म्हणजे वंचित बहुजन आघाडी. म्हणून प्रस्थापित पक्ष यांना आपण सपोर्ट न करता वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागं आपण राहिलं पाहिजे, ही भूमिका बाळगून आम्ही वंचित बहुजन आघाडी स्वीकारली आणि बाळासाहेब, आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे वंचित बहुजन आघाडीच्या प्रत्येक घटकातील, म्हणजे इथला दलित असेल, ओबीसी असेल, मुस्लिम असेल, धनगर असेल, अशा प्रत्येक घटकाला आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी योग्य न्याय देण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं आम्ही वंचित बहुजन आघाडी निवडली. मी झोपडपट्टीमध्ये राहत असल्याकारणाने मला तिथल्या प्रत्येक प्रश्नाची जाण आहे आणि खरं तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती विश्वास दाखवून आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी ही मला खरं तर संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो आणि इथल्या वरिष्ठ पदाधिकाऱ्यांचे सुद्धा मी आभार मानतो. प्रभाग क्रमांक 18 क मधून माझी उमेदवारी आहे. माझ्या प्रभागामध्ये माजी नगरसेवक, दोन दोन माजी नगरसेवक आहेत, जे की एक भाजपच्या रूपाराणी निकम आहेत की त्यांनी मागचे एक टर्म त्या नगरसेवक राहिलेले आहेत. त्याच्यानंतर गेले 10-15 वर्ष काँग्रेसचे नगरसेवक आहेत भूपाल शेट्टे म्हणून, तर ते सुद्धा त्या प्रभागामध्ये आहेत. आणि तिसरा पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडीचा मी उमेदवार. गेले 5 वर्ष आम्ही वेगवेगळ्या प्रश्नांवरती लढत आलेलो आहोत. रस्ते, गटर, स्वच्छता इतर बाबींमध्ये गेले 5 वर्ष आम्ही काम करत आलेलो आहोत. हे दोन्हीही प्रस्थापित आहेत. प्रभागामध्ये एकदा निवडून आलं की नंतर फिरकायचं नाही आणि इलेक्शनच्या 15 दिवस अगोदर लोकांच्या मनामध्ये घर करायचं आणि चर्चा करायच्या, त्यांना आपलंसं करायचं आणि या वेगवेगळ्या अँगल वापरून ते आजपर्यंत सत्तेत आलेले आहेत. पण म्हणावी तसे त्यांच्याकडून कुठल्याही प्रकारची कामं झालेली नाहीत. खऱ्या अर्थानं प्रभागातील ज्या समस्या आहेत, जे मूळ काम आहे ते होणं गरजेचं आहे. म्हणून या ठिकाणी मला वाटतं की ती उमेदवारी लढवण्यासाठी मी उभं राहिलेलो आहे असं मला वाटतं.
ओके. मग अजून मला एक प्रश्न असा आहे की मतदारांनी तुम्हालाच निवडून का द्यावं?
मुळात प्रभाग क्रमांक 18मध्ये सुशिक्षित वर्गसुद्धा आहे, तसेच मोलमजुरी करणारा सुद्धा वर्ग आहे आणि दोन्हीही प्रस्थापित नगरसेवक आहेत. भाजप, काँग्रेस या दोघांनीही त्या ठिकाणी काम केलेलं आहे. रस्ते, गटर्स याच्यासाठी ड्रेनेज लाईन असेल, इतर समस्या असतील, याच्यासाठी शासन निधी देतच असतंय. पण खरा महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे प्रॉपर्टी कार्डचा. या नगरसेवकांनी गेल्या 10 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचं प्रॉपर्टी कार्डचं काम केलं नाही. हा प्रॉपर्टी कार्डचा काम खरं तर प्रत्येक वेळी आमदारांनी यायचं, आश्वासन द्यायचं, नगरसेवकांनी यायचं, आश्वासन द्यायचं, त्याच्यावरती निवडून यायचं आणि त्यांचं कुठलंही काम करायचं नाही. तर ही भूमिका कुठेतरी त्यांची चुकीची आहे. म्हणजे त्या सामान्य मतदारांचा नुसता उपयोग करून घ्यायचा, त्यांना कुठली वेगवेगळी आमिष दाखवायची आणि आपल्या पदरात मतदान पाडून घ्यायचं, हे त्यांनी आजपर्यंत काम केलेलं आहे. खरं तर मग त्यांनी ते प्रॉपर्टी कार्ड असेल किंवा महत्व, खरं तर आज झोपडपट्टीतल्या लोकांना त्यांच्या हक्काचं घर नाही आहे. गेले 40 महानगरपालिकेने त्यांना भोगवटदार म्हणून झोपडपट्टी कार्ड दिलेले आहेत. तर आज त्याचा करार संपल्यानंतर हे जाणार आहेत.
त्यांचा करार संपल्यानंतर त्यांना खरं हक्काचं घर हे कोण देणार? म्हणजे वेळोवेळी त्यांची फसवणूक करून प्रॉपर्टी कार्डचं काम हे होणं गरजेचं आहे, ते त्यांनी केलं नाही आणि त्यांच्यावरती खऱ्या अर्थानं मतदार नाराज आहेत.
असाच एक वैचारिक माणूस जाणं गरजेचं आहे, कारण या प्रभागातल्या सगळ्या मग रस्ते असेल, गटर असेल किंवा विजेचा प्रश्न आहे, स्मार्ट मीटरचा प्रश्न अलीकडे उद्भवतोय आपल्याकडं, तर असे अनेक प्रश्न आहेत. आरोग्याचा समस्या आहे, झोपडपट्टीमध्ये आरोग्याची समस्या फार मूलभूत समस्या आहे. तर या सगळ्यांच्या वरती रोखठोक उपाययोजना करणं किंवा त्या तळागाळात जाऊन उतरून, जसं गटार स्वच्छ करण्यासाठी गटारात उतरावं लागतं आणि पांढऱ्या कपड्यावरती डाग पडेल म्हणून म्हणणारा माणूस इथं चालत नाही, तर झोपडपट्टीत काम करणारा सुद्धा माणूस आपल्याकडे तो असला पाहिजे. आणि आम्हाला वाटते साहेब की तुमच्या माध्यमातून ते एक आश्वासक पाऊल ठरेल जर आपल्या मतदारांनी जर खरोखर सैद्धांतिक विचार केला तर, असं मला वाटतं. विशेष म्हणजे प्रभाग नंबर 18 बद्दल बोलत असताना कोणती परिस्थिती आरोग्याबाबतची आहे असं आपल्याला वाटतं आणि आपण भविष्यामध्ये समजा निवडून आलात, तुम्ही त्याच्यामध्ये काय बदल घडवून आणाल?
कोल्हापूर महानगरपालिकेचे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत, तसेच कोल्हापूर महानगरपालिकेचे हॉस्पिटल आहेत, तर त्या ठिकाणी गेले 5 वर्षात आम्ही हॉस्पिटलची सुधारणा व्हावी, इथल्या गरीब आणि मध्यमवर्गीय रुग्णांना त्याचा 100% लाभ मिळाला पाहिजे. औषधं असतील, इतर उपचार असतील, हे सर्व उपचार ज्या त्या हॉस्पिटलमध्ये महानगरपालिकेच्या 100% त्यांना मिळाले पाहिजेत, यासाठी आमचा कायमस्वरूपी प्रयत्न राहिलेला आहे. त्यासाठी आम्ही महानगरपालिकेच्या आयुक्त मॅडमांच्याकडं निवेदनाच्या माध्यमातून मागण्या केलेल्या आहेत. त्यासाठी आंदोलनं झालेली आहेत, मोर्चा झालेला आहे आणि खऱ्या अर्थानं प्रत्येक प्रभागामध्ये ज्येष्ठ नागरिक असतील, गर्भवती महिला असतील, अशा अगदी प्राथमिक उपचारासाठी सुद्धा खाजगी रुग्णालयामध्ये त्या रुग्णांना जावं लागतंय. तर महानगरपालिकेचे हे आरोग्य केंद्र ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी असतील त्या ठिकाणी त्यांना अत्यल्प दरामध्ये ही सुविधा मिळावी यासाठी आमचा विशेष प्रयत्न असणार आहे.
हां, जसं आता आरोग्याचं झालं तसंच कचऱ्याचाही प्रश्न, मूलभूत प्रश्न कोल्हापूर पूर्ण शहरामध्येच आहे. तर प्रभाग क्रमांक 18 बद्दल आपली भूमिका काय राहणार आहे?
खरं तर कचरा हा प्रश्न नाही. कचरा हा महानगरपालिकेच्या आरोग्य विभागाकडून त्यांना कचरा विलगीकरण करण्यासंदर्भात योग्य सूचना मिळणं गरजेचं आहे आणि त्याची सवय ही त्या नागरिकांना लावणं हे आरोग्य विभागाचं म्हणजे महानगरपालिकेचं काम आहे.
म्हणजे ओला सुका कचरा वेगळा वर्गीकरण करणं.
हा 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 वर्गीकरण, कचऱ्यामध्ये वर्गीकरण होणं गरजेचं आहे. कचऱ्यापासून लाखो रुपये उत्पन्न हे महानगरपालिकेला मिळत असतंय. जसं की कोल्हापूर महानगरपालिका शहरातून <clears throat> झूम प्रकल्प जो आहे, जो की बावडा या ठिकाणी कोट्यावधी रुपये खर्च करून उभा केलेला आहे आणि या झूम प्रकल्पावरती हजारो टन रोजचा कचरा हा गोळा होतोय. मात्र तो सगळा मिक्सिंग होत असल्याकारणानं त्या कचऱ्यावरती प्रक्रिया करून, जसं की झूम प्रकल्पामध्ये भ्रष्टाचार होत असल्याकारणानं वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही आंदोलन केलं आणि प्रभागामध्ये सुद्धा अशीच ही सवय लागली पाहिजे की जेणेकरून ओला कचरा वेगळा झाला पाहिजे, सुका कचरा वेगळा झाला पाहिजे आणि या कचऱ्यापासून महानगरपालिकेला सुद्धा उत्पन्न मिळेल. हा एक निर्णय आम्ही घेणार आहोत आणि अशा पद्धतीच्या सवयीसुद्धा महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना आणि प्रभागातील लोकांना लावणं गरजेचं आहे.
तर माझा प्रश्न असा आहे की शिक्षणाबद्दल आपण काय <clears throat> तिथं आपल्या प्रभागामध्ये विशेष काय करणार आहात काय?
कोल्हापूर महानगरपालिकेचा ज्या काही शाळा आहेत की त्या महानगरपालिकेच्या शाळा आता बंद पडण्याच्या अवस्थेत आहेत आणि कित्येक शाळा बंद पडलेल्या आहेत. आणि ह्या राहिलेल्या शाळा आहेत त्या जास्त पटसंख्या असणाऱ्या शाळा आहेत, ज्या की त्या झोपडपट्टीमध्ये आहेत.
बरोबर,
झोपडपट्टीतल्या असणाऱ्या लोकांच्या ज्या शाळा आहेत त्यांची पटसंख्या जास्त आहे.
बरोबर.
आम्ही महानगरपालिकेकडे वारंवार त्यांच्याकडे मागणी केली की या झोपडपट्टीतील शाळांना जास्तीत जास्त निधी द्या, या शाळा डिजिटल झाल्या पाहिजेत, त्यांची गुणवत्ता सुधारण्यासाठी ज्या ज्या काही उपाययोजना करता येतील त्या कशा पद्धतीनं करायच्या, त्यामध्ये अगदी मुलांपासून त्यांचा ड्रेस कोड कसा असला पाहिजे, शाळा डिजिटल कसे असले पाहिजे, त्या खोल्या कशा पद्धतीच्या असल्या पाहिजेत, त्यांना ग्राउंड कशा पद्धतीचं असलं पाहिजे. हा आमचा मानस आहे की कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळा ह्या चांगल्या सुधारल्या पाहिजेत आणि आम्ही आल्यानंतर याच्याकडे विशेष बाब म्हणून आम्ही लक्ष देईन. तसेच प्रत्येक प्रभागामध्ये म्हणजेच आमच्या प्रभागामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी क्लासेस असतील, पुस्तके असतील, हां, तर त्याच्यासाठी आम्ही एक उपाययोजना करून त्या जागा उपलब्ध करून त्यांच्यासाठी सुद्धा आपल्या प्रभागातून अधिकारी घडावेत यासाठी एक आमचं विशेष लक्ष असणार आहे.
फ्री कोचिंग वगैरे असं. ठीक आहे. कोल्हापूर म्हणजे खड्डेपूर अशी एक मध्ये बातमी प्रकाशित झाली होती, पेपरला आलं होतं. तर आणि ड्रेनेज लाईन सुद्धा, कारण रस्ते ड्रेनेज लाईन नसेल तर रस्ते पुन्हा प्रॉब्लेम येतोच त्याचा. ड्रेनेज लाईन नाहीत, जिथं रस्ता झालेला आहे तिथं ड्रेनेज लाईन साईडला नाही आहेत, असा साधारणतः मला तिथलं चित्र दिसतं. तर याबद्दल आपण पाहणी तुमच्या दृष्टिकोनातून ते कसं असलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये काय सुधारणा आपण भविष्यामध्ये करणार आहात?
खरं तर प्रभागामध्ये रस्ते, गटर्स आणि ड्रेनेज या संदर्भात वेळोवेळी निधी उपलब्ध होत असतो आणि हा निधी उपलब्ध झाल्यानंतर कायमस्वरूपी चांगल्या पद्धतीचं काम त्या ठेकेदारानं करणं गरजेचं आहे.
बरोबर.
मात्र काही महानगरपालिकेचे अधिकारी आणि ठेकेदार यांच्यामध्ये संगनमताने निकृष्ट दर्जाचं काम करायचं आणि पैसे मिळवायचे आणि त्या कामाचा एक बोजवारा उडवून द्यायचा आणि कशाही पद्धतीनं काम करायचं, अशी ही इथल्या अधिकाऱ्यांची ही भूमिका आहे. खरं तर यावरती कायमस्वरूपी कशी उपाययोजना करता येईल आणि ज्या ठिकाणी ड्रेनेज रस्ते असतील, जिथं पावसाचं पाणीच साठणार नाही, ड्रेनेज चॉकअप होणार नाहीत, अशा पद्धतीच्या ज्या ज्या काही उपाययोजना काय करता येतील का, तर याच्या उपाययोजना आपण प्रभागामध्ये केल्या पाहिजेत आणि महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून त्यामध्ये काही इंजिनियर असतील त्यांची माहिती घेऊन चांगल्या पद्धतीचं काम आणि उपाययोजना या करण्यावरती आमचा भर असेल.
माझा प्रश्न पुढचा असा आहे की पाण्याबद्दल, पाण्याची कमी दाबानं तिथं पाणी येतं किंवा पाणी स्वच्छ मिळत नाही, बरोबर? तर अशा अनुषंगानं त्याच्याकडं तुम्ही तुम्ही जेव्हा निवडून याल तेव्हा त्याच्याकडे तुम्ही कसं त्याची पूर्तता कशी तुम्ही कराल?
कोल्हापूर महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वेळोवेळी आम्ही आंदोलनाच्या माध्यमातून पाणी प्रश्नासंदर्भात आम्ही विचारणा केलेली आहे. राजेंद्र नगरमध्ये तसेच इतर प्रभागामध्ये पाण्याची खरी तर मूलभूत समस्या आहे. काही ठिकाणी पाणी मिळतं तर काही ठिकाणी मिळत नाही. ज्या नवीन लाईन टाकलेल्या आहेत तर त्या नवीन लाईनमध्ये अजूनही गेले 4-8 दिवस झाल्यानंतर पुन्हा या ठिकाणी लाईन फुटली, त्या ठिकाणी लाईन फुटली, अशा पद्धतीनं वारंवार पाण्याच्या तक्रारी ह्या ऐकण्यासाठी येत आहेत. पण जे काम त्या ठेकेदाराला दिलेलं आहे तर त्या ठेकेदारांनी आणि महानगरपालिकेच्या जे काही सर्वेअर इंजिनियर असतील त्यांनी कुठल्या पद्धतीनं काम केलं पाहिजे, जे की ते लाईन वॉल खराब होणे, 8-8 दिवसाला कमी दाबानं पाणी येणे, तर अशा पद्धतीकडं आम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी चर्चा करून पाण्याचा त्यामध्ये जे जे काय करता येईल, काय उपाययोजना करता येतील हे आम्ही नक्कीच सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत.
बरोबर. म्हणजे अनियमित आहे पाण्यामध्ये.
या संदर्भात <clears throat> आंदोलन झालेले आहेत. येत्या काही दिवसात तोही पाण्याचा प्रश्न प्रभागातला सुटणार आहे.
बरोबर.
35 ते 40 वर्ष की आजही <clears throat> त्या भागामध्ये 3-3 पिढ्या गेल्या तरी त्यांना हेच ऐकायला मिळतंय की यावेळी प्रॉपर्टी कार्ड नक्की मिळणार.
बरोबर
यावेळी नक्की मिळणार असं म्हणायचं, प्रॉपर्टी कार्डचं गाजर दाखवून
बरोबर.
गाजर दाखवायचं आणि मतदान घ्यायचं आणि कुठल्याही प्रकारचं काम ते पुढे घेऊन जायचं नाही.
बरोबर.
तर ही भूमिका आजपर्यंत प्रस्थापित पक्षांनी केलेली आहे. मतदारांना हेच आव्हान आहे की तुम्हाला वेळोवेळी इथल्या प्रस्थापितांनी फसवण्याचं काम केलेलं आहे आणि ह्या फसवणाऱ्यांना आपण निवडून द्यायचं आहे का, ह्या फसवणाऱ्यांना आपण मतदान करायचं आहे का, तर हा खरा तर माझा मतदारांना प्रश्न आहे. जो काही प्रॉपर्टी कार्डचा विषय आहे यासाठी गेले 3-4 वर्ष वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून आम्ही जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांत, महसूल मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, नगरविकास मंत्री यांच्याकडे आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आणि पालकमंत्री सुद्धा निवेदनाच्या माध्यमातून आम्ही या सर्वांच्याकडे हा विषय मांडलेला आहे.
बरोबर.
प्रॉपर्टी कार्डची मागणी केलेली आहे. अखंड राजेंद्र नगरच नाही तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या घोषित झोपडपट्ट्या ज्या काही आहेत की त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळणं गरजेचं आहे, यासाठी आमचा लढा सुरूच आहे आणि तो अजूनही सुरू राहणार आहे. आणि आम्ही प्रॉपर्टी कार्डसाठी आंदोलन, मोर्चे, उपोषण हे सुद्धा आम्ही महानगरपालिकेच्या प्रवेशद्वारामध्ये केलेलं आहे. त्यामध्ये महानगरपालिकेकडे असे प्रस्ताव गेलेले आहेत नगरविकास विभागाकडून की प्रॉपर्टी कार्ड देण्यासंदर्भात आपण पुढील उचित कार्यवाही करावी, अशा पद्धतीचे पत्रव्यवहार महानगरपालिकेशी केलेले आहेत, कलेक्टर ऑफिस आणि महानगरपालिकेशी. तर या संदर्भात आम्ही हा लढा आमचा तर सुरूच आहे, मात्र या संदर्भात जे जे काही कारवाई पुढील करता येईल ते आम्ही करणार आहोत. राजेंद्र नगर तसेच इतर ज्या काही झोपडपट्ट्या आहेत त्यांना प्रॉपर्टी कार्ड मिळावं ही आमची भूमिका असणार आहे आणि ती आम्ही मिळवून त्यांना देणार आहोत. पण अगदी निवडून आल्यानंतर मतदारांनी जर आम्हाला आमची निवड केली, संधी दिली, तर या संधीचं सोनं करून आम्ही हा प्रॉपर्टी कार्डचा प्रश्न मार्गी लावल्याशिवाय सोडणार नाही आणि ते नक्की मार्गी लावू, हा एक विश्वास आम्ही खरं तर इथल्या मतदारांना देत आहोत.
संधी दिली, बरोबर,
महिलांच्या माध्यमातून आम्ही त्यांना बचत गट स्थापन करणं, तसंच त्या महिलांना स्वयंरोजगारासाठी किंवा बचत गटासाठी गृहउद्योग काय करता येतील का, तसेच त्यांना शासकीय योजनेतून जे काही वेगवेगळ्या योजना आहेत त्या योजनेच्या माध्यमातून त्यांना कर्ज प्रकरण करून त्यांच्या उद्योगांना कशी उभारणी देता येईल याबाबत आपण त्यांच्याकडं मार्गदर्शन करून त्यांना जे जे काही छोटे मोठे उद्योग करण्यासाठी आपण त्यांना प्रोत्साहन देणार आहेत आणि बचत गटाच्या माध्यमातून हे काम सुरळीत होईल आणि त्या पद्धतीचं काम आपण करणार आहोत.
बरोबर, बरोबर,
त्या प्रभागातील तरुणांचे रोजगार कसे, रोजगार आणि व्यवसाय हे कसे उपलब्ध करायचे आणि त्यांना उभारणी द्यायची, या पद्धतीचं एक काम आम्ही एक करण्याचा मानस आमचा आहे.
ओके. एक नवा शिलेदार वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून काम करण्यासाठी सज्ज झालेला आहे हे पाहतोय आपण. तर त्यांना आपण भरभरून मतदान करूयात, त्यांना निवडून आणूयात आणि आपल्या प्रभागाचं सोनं करूयात, असंच मला या प्रसंगी वाटतं. आणि ती संधी त्यांना तुम्ही आपल्या मतदानाच्या माध्यमातून, कारण एक मत हे तुमचं सत्तेचं परिवर्तन करू शकतं ते, आणि याचीच कल्पना आपल्या प्रत्येक मतदाराला असली पाहिजे. एक बहुमल मत हे तुमचं वाया न घालवता, प्रस्थापितांना न देता एक वंचित घटकाला आपण मोठं करूयात आणि आपली सत्ता प्रस्थापित करूयात, असंच मला वाटतं. तर आपले जे अमित आहेत, तर अमित साहेब, आपण वेळ दिलात याबद्दल आमच्या पॉडकास्टच्या वतीनं मी आपलं सहर्ष असं आभार मानतो.
आपल्या या चॅनलच्या माध्यमातून खरंच मी आपले आभार मानतो की माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला आपण या ठिकाणी बोलवलं आणि आपल्या चॅनलचा मी खूप खूप आभारी आहे. आणि या तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून मी समस्त मतदार बंधू आणि भगिनी यांना एक नम्र आवाहन करतो की प्रभाग क्रमांक 18 या ठिकाणाहून जी काय माझी उमेदवारी आहे, तर त्या ठिकाणी मला गॅस सिलेंडर या चिन्हासमोरील बटन दाबून आपण प्रचंड मताने विजय करावं असं मी आवाहन या ठिकाणी करतो.
आपल्या उमेदवारीमध्ये आपल्याला अजून पुढच्या काळामध्ये, भविष्यामध्ये आपण नुसतेच फक्त नगरसेवक न होता आपण आमदार खासदार व्हाल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि मी थांबतो. नमस्कार.